नमस्कार. अखेर आता श्रावण संपलेला आहे. श्रावण नंतर आपल्या गणपती पण विसर्जन झालेलं आहे आणि चैन पडेना आपल्याला अशी झालेली आहे. आणि आपण आणलेलं आहे मटण. मटणचे आपण वेगवेगळे पीस करून घेऊया. कटिंग करून पीस तोडून घेतलेले आहेत. साफ पण करून घ्यायचे आहे. साफ करून झाल्यानंतर बघा छोटे छोटे पीस केलेले आहेत. नंतर आपण धुवून घेऊया. मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोनदा धुवून घेतलेलं आहे मी. चला आता आपण करूया मॅरिनेट. मॅरिनेटला आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. पेस्ट बनवून ठेवलेली होती. त्यानंतर टाकूया आपण हळद. नंतर टाकूया तिखट. तिखट टाकलेलं आहे मी मॅरिनेटसाठी. दोन मॅरिनेट करून घेतो आहे मी. मॅरिनेट बघा कसं करतो आहे एकदम फास्टमध्ये. मॅरिनेट करून आपण ठेवूया थोड्या वेळासाठी. अर्धा तास ठेवलं तरी पण चालतं आहे. मटण मस्त असं मुरून राहतं आहे. चांगला स्मेल येतो मटणाला. चला कांदा कापायला घेऊया. फोडणीची तयारी. कांदा कापून घेतो आहे मी. कांदा 1-2 कापले. कांदा कापतोय. कापून झालेला आहे कांदा. बघा दोन कांदा कापलेला आहे आपण. चला जाऊया फोडणी देऊया. आपण कुकरमध्ये लावणार आहोत. कुकरमध्ये लावण्या तेल टाकलेलं आहे. गरम झालं. तेल गरम झाल्यानंतर आपण टाकणार आहोत तमालपत्र आणि 2 लवंग आणि काळी मिरी पण टाकलेली आहे आतमध्ये. तेल गरम झालेलं आहे. मग आता आपण कटिंग केलेला कांदा टाकलेला आहे. बा गरम तेल झालेलं आहे. कांदा टाकायचा आहे अंदाजे. आपण 1 किलो मटण आहे आपलं, त्यानुसार आपण टाकणार आहोत. बघा कांदा लालसर झाला पाहिजे. लाल झाल्यानंतर बघा ढवळत राहायचं आहे, खाली लागतं आहे ना. कांदा लाल झालेला आहे. लाल त्यानंतर टाकणार आहोत आपण आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत. आलं लसूणची पेस्ट पण लगेच टाकणार आहोत आपण. बघा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. पुन्हा मस्त असा फिरवून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण मॅरिनेट केलेलं मटण त्यामध्ये टाकणार आहोत. त्याला हळद तिखट लावलेलं होतं, त्यामध्ये आपण फक्त याला शिट्टी करून घ्यायचं आहे म्हणून असंच आपण टाकणार आहोत. हे बघा, मॅरिनेट केलेलं होतं मटण टाकून घेतलेलं आहे. ते पाणी पण टाकून द्यायचं आहे, पाणी पण टाकलेलं आहे. त्यानंतर आपण परतून याच्यामध्ये आपण पाणी टाकून 5-6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मटण आपलं व्यवस्थित शिजून राहील. हे बघा, पूर्ण लागलेलं आहे. फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागू नये म्हणून. फिरवून घेतल्यानंतर पाणी टाकून आपल्याला लावून घ्यायचं आहे. पाणी अंदाजे टाकू शकता आपण, तुम्ही जास्त पण टाकू नका, कमी पण टाकू नका. हे बघा, मी 2 तांबे पाणी टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी, आणि झाकण लावून घेतलेलं आहे. हे बघा, आता शिट्टी पण झालेली आहे बघा, 1-2 शिट्ट्या झालेल्या आहेत. 5 शिट्ट्या केलं की कसं मटण एकदम लुसलुसीत शिजतं. 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी. 5 शिट्ट्या झाल्यानंतर बघा एकदम पूर्ण आता वास यायला लागलेला आहे. हे बघा, मी ओपन केलेलं आहे कुकर. ओपन करून झालं, मस्त सुंदर असा वास आलेला आहे. आपण फोडणी द्यायची आहे त्या मटणाला. आता दुसरा टोप घेतलेला आहे मी. दुसरा टोप घेऊन गरम पण झालेला आहे. आपण आता तेल ॲड केलेलं आहे, तेल टाकायचं आहे. तेल पण गरम झालेलं आहे बघा, तेल गरम झालेलं आहे. आपण टाकणार आहोत कढीपत्ता, कटिंग केलेला कांदा, जिरं टाकलेलं आहे. बाजूला बघा भाकरीची पण तयारी जोरदार चालू आहे, बायकोची जोरदार तयारी. आज सगळ्यांचा उपवास सुटणार आहे, त्यामुळे सगळी गडबड चालू आहे. म्हणून दोघं नवरा बायको जेवण करत आहेत. मी मटण बनवत आहे, मीनाक्षी भाकरी भाजत आहे. हे बघा, फास्टमध्ये कांदा एकदम लाल झालेला आहे. हे बघा, कांदा लाल झालेला आहे. आपण आता आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे याच्यामध्ये. आलं लसूणची पेस्ट टाकायची आणि हळद तिखट, हळद तिखट टाकलेली आहे. तिखट तुमच्या चवीनुसार, तुम्हाला कसं तिखट पाहिजे तसं टाका. हे एव्हरेस्टचं चिकन मसाला, मटण मसाला पण टाकलेला आहे, चिकन मसाला पण टाकला आहे मी त्याच्यामध्ये. बघा बॉईल केलेले आपले पीस, हे बघा बॉईल केलेले पीस टाकलेले आहे. मस्तपैकी मटण शिजलेलं आहे. सुंदर असा खमंग असा वास यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा. आणि तेच पाणी होतं, ते पाणी कुकरमधलंच पाणी वापरायचं आहे, गरम केलेलंच पाणी वापरायचं आहे. पाणी थंड पाणी वापरायचं नाही. हे बघा मटण झालं आहे बघा. आणि एक कड काढून घेतला आहे, एक दोन कड काढले. मीठ टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं. फायनली आपल्याला मटण रेडी झालेलं आहे बघा. सुंदर असा वास येत आहे, सुंदर असा वास येतो आहे. मटण पूर्णपणे शिजलेलं आहे आणि फायनली खायला आम्ही रेडी झालेलो आहोत. धन्यवाद.